नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाकातले रवा नारळ लाडू करणार आहोत. अगदी मस्त मौसूद आणि तितकेच खुसखुशीत हे तयार होतात आणि शिवाय पाकाचं अजिबात टेन्शन घेऊ नका. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्याचं प्रमाण मी वाटी आणि किलोच्या प्रमाणात देखील सांगणार आहे. इथं आपण घेतलेला आहे अर्धा किलो रवा आणि एक वाटीच्या प्रमाणाने सांगायचं तर ह्या वाटीने मी इथं 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो लाडूसाठी चिरोटी रव्याचाच वापर करायचा. त्याच वाटीने मी इथं 2 वाटी साखर घेतलेली आहे. अर्धा किलो साखर आहे. त्याच वाटीने मी 1 वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, साधारणपणे 200 ग्रॅम आहे. त्याच वाटीने मी इथं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप वितळवून घ्यायचं आहे. 250 ग्रॅम हे तूप आहे. ज्या प्रमाणात आपण साखर घेतली त्याच्या अर्ध आपण इथं पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मनुके घेतलेले आहेत लाडूला लावण्यासाठी, इलायची जायफळ पावडर घेतलेली आहे थोडीशी आणि इथं 2 ते 3 चमचे दूध घेतलेले आहे. दुधाचा वापर काय करायचा आहे तो मी पुढे तुम्हाला कृतीमध्ये सांगणार आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला असं मोजूनच घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण जर तुम्हाला थोडंसं कमी पाहिजे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, परंतु हे परफेक्ट आहे. रवा भाजायला घेऊया. सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण अर्ध तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतरच मग आपल्याला हा रवा त्या तुपावरती घालून घ्यायचा आहे. असं का करायचं आहे, कारण तूप गरम असलं की रवा पटकन फुलला जातो किंवा भाजला जातो. त्यामुळे आपल्याला हा रवा छान रंग बदलेपर्यंत व्यवस्थित मंद आचेवरती छान भाजून घ्यायचा आहे. बघा इथं रव्याचा रंग थोडासा बदलायला सुरुवात झालेला आहे. थोडा हलका रंग बदलला की लगेच आपण त्यामध्ये उरलेलं सगळं तूप घालून घ्यायचं आहे. साधारणपणे 6 ते 7 मिनिटानंतर थोडा रंग रव्याचा बदलल्यानंतर मी उरलेलं सगळं तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. रवा छान खमंग भाजणं गरजेचं आहे, पण जास्त पण भाजायचा नाही, कारण की रवा जर जास्त भाजला गेला तर तो रवा जास्त करकरीत होतो आणि मग आपला जो लाडू आहे तो कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्याला अगदी मंद आचेवरती थोडासा हलका रंग बदलेपर्यंत हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. साधारणपणे 15 मिनिट रवा भाजल्यानंतर मी ओल्या नारळाचा चव या रव्यावरती घालून घेतला. आता ओला नारळाचा चव घातल्यापासून जवळपास 6 ते 7 मिनिट आपल्याला हा रवा पुन्हा एकदा मंद आचेवरती असा पुन्हा एकदा खमंग परतून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या नारळातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण जाईपर्यंत आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. नारळाचा चव घातल्यानंतर आपण असा छान खमंग रव्याबरोबर परतून घेतल्यावरती काय होतं, आपले लाडू अगदी खुसखुशीत होतात आणि त्याचबरोबर थोडेफार जास्त टिकतात. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा रवा आणि नारळाचा चव हे संपूर्ण मिश्रण सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत भाजायसाठी आपल्याला 20 ते 21 मिनिटाचा कालावधी लागलेला आहे. आपण छान परतून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे मिश्रण बघा यापेक्षा जास्त भाजून घेऊ नका, नाहीतर काय होतं, जर आपला रवा करपला तर आपल्या लाडूचा स्वाद बिघडतो आणि लाडू करपट होतात. आता गॅस बंद केल्यानंतर पण ह्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता कढई स्वच्छ केली आणि आता त्यातच आपण पाक करायला घेणार आहोत. तर आधी गॅस चालू केलेला आहे मी आणि यामध्येच ही अर्धा किलो साखर घातलेली आहे आणि त्याच्या अर्ध पाणी, म्हणजे एक बाऊल मी इथं साखर घेतली होती, त्याच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे साखर बुडेपर्यंतच आपल्याला पाकासाठी पाणी घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर पाक होण्यासाठी खूप वेळ लागतो आणि आपला पाक पातळ होण्याची शक्यता असते. आता साखरेमध्ये असं पाणी घातल्यानंतर आपण ही साखर सगळी व्यवस्थित एका डावाने ढवळून घ्यायची आहे आणि सुरुवातीला अगदी एखादा मिनिट आपण गॅस मोठा करून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल, साखर पटकन विरघळायला मदत होईल. आणि त्यानंतर लगेचच आपण गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे पाक करताना नेहमी, जेणेकरून अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी पाक करत असाल तरी तुमचा तो पाक फसणार नाही आणि व्यवस्थित पाक तयार होईल. कारण जर गॅस मोठा असेल तर पटकन हा पाक तयार होतो, घट्ट होतो आणि तुम्हाला त्याचा अंदाज येणार नाही. आता साधारणपणे या मिश्रणाला उकळी आली की आपण घेतलेलं जे दूध आहे या पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. असं केल्याने आपले जे लाडू आहेत ते अतिशय चकचकीत तयार होतात, त्याला एक वेगळी चकाकी किंवा शाईन म्हणू शकतो येते आणि जे साखरेमधली जी मळी असते पाकातली ती बाजूला होते. दूध घातल्यानंतर जेव्हा हे मिश्रण उकळतं तेव्हा बाजूला साखरेतला जी मळी आहे किंवा कचरा आहे तो एक साईडला यायला सुरुवात होते. तुम्ही इथं बघू शकता हा जो पाक आहे त्याला असा थोडासा काळपटपणा एक साईडला आलेला आहे. तो सगळा जो तवंग आहे तो सगळा आपण एका पळीने काढून घ्यायचा आहे. म्हणजेच काय होतं, आपली जी साखर आहे ती स्वच्छ होते आणि साखरेचा पाक स्वच्छ झाल्यामुळे आपले जे लाडू आहेत ते अतिशय चकचकीत दिसतात आणि अतिशय पांढरे शुभ्र असे दिसतात. इथं बघा इतकी सारी मळी आलेली आहे. ही मळी आपण अशी पळीने एक साईडला करून घ्यायची आहे आणि अलगद या पाकातून काढून घ्यायची आहे. आपल्याला ही एक स्टेप जास्त करावी लागेल. इथं बघा इतकी सारी मळी किंवा काळेपणा साखरेच्या पाकातला निघालेला आहे. आता आपला जो पाक स्वच्छ राहिलेला आहे तो आता पुन्हा एकदा आपण एकसारखा शिजवून घ्यायचा आहे. आता इथं बघा पाक हळूहळू घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. असा जास्त घट्ट पण होऊ द्यायचा नाही, आपल्याला या लाडूसाठी एक तारी पाक पाहिजे, इतकाच आपल्याला शिजवायचा आहे. पण मधून अधून हा पाक चेक करणं गरजेचं आहे. आता पाकावरती असा भरपूर सारा फेस झाला, याचा अर्थ काय तर आपला पाक थोडासा घट्टसर झालेला आहे. आता आपण एकदा चेक करून घेऊया. अशा पद्धतीने फेस आला की लगेचच थोडासा बाजूला घ्यायचा आहे पळीतून आणि एका ताटलीमध्ये हा पाक काढून घ्यायचा आहे. हा पाक जर थोडासा थंड झाला की मग आपण तो चेक करून घ्यायचा आहे. लगेच गरम गरम पाक चेक करू नका, नाहीतर अंदाज येणार नाही. थोडासा कोमटसर झाला की मग हलका दोन बोटांमध्ये असा ओढून बघायचा आहे, त्याची तार खेचली जाते का ते. पण अजून थोडा हलकी तार येते तर त्यामुळे मी अजून त्याला 2 मिनिट शिजवून घेणार आहे. आता 2 मिनिट झालेले आहेत, पुन्हा एकदा आपण तो पाक चेक करून घेऊया. तर एक तार झालेली आहे. तर अशी ही एक तार झाली की लगेचच आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे.
आता आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण रव्याचं जे मिश्रण आहे रवा नारळाचं ते या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कढई अजून गरमच आहे, त्यामुळे त्याला बुडबुडे येतात आहेत. मी गॅस बंद केलेला आहे, पण तरी देखील कढई गरम असल्यामुळं या गरम पाकामध्ये जेव्हा मी रवा घातला तेव्हा याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपण 2 ते 3 मिनिटांसाठी हे मिश्रण पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, हे मिश्रण एकजीव तर होतं, शिवाय ते थोडंसं दाटसर व्हायला देखील मदत होते, कारण कढई अजून गरम आहे. इथं बघू शकता तुम्ही, थोडंसं पहिल्यापेक्षा हे मिश्रण थोडंसं दाटसर झाल्यासारखं दिसत आहे. त्याचबरोबर हे मिश्रण तुम्हाला लाडूसाठीचं अतिशय पातळ वाटत असेल तर घाबरायची गरज नाही, कारण हे मिश्रण सुरुवातीला असंच दिसतं. आता मिश्रण हलकं कोमट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये इलायची आणि जायफळ पावडर घालून घ्यायची आहे. साधारणपणे गरम मिश्रणात जर आपण इलायची पावडर घातली तर इलायचीचा स्वाद टिकून राहत नाही, त्यामुळे ही स्टेप आपण जेव्हा हे मिश्रण थोडंसं हलकं कोमटसर असतं तेव्हा करून घ्यायची आणि हलक्या हाताने व्यवस्थित ही सगळी इलायची जायफळ पावडर या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची. आता मिश्रणाची कढई आपण खाली काढून घ्यायची आणि त्याच्यावरती आपण असं ताट झाकून घ्यायचं आहे. साधारणपणे लाडू वळायला येण्यासाठीचा वेळ हा अर्ध्या तासापासून ते 2.5 तासापर्यंत असू शकतो, त्यामुळं अजिबात घाबरायची गरज नाही. आपण फक्त हे मिश्रण सतत एक 30 ते 35 मिनिटांनंतर सतत आपण चेक करत राहायचं आहे. साधारणपणे 40 मिनिट झालेले आहेत हे मिश्रण असं झाकून. आता मी हे काढून बघते तर थोडंसं हे मिश्रण आपल्याला घट्टसर दिसत आहे. आता हे मिश्रण पुन्हा आपण असं एकसारखं करून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये जो नारळ घातला होता तो थोडासा भुरभुरीत होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोड्याशा गुठळ्या होऊ शकतात. तर आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकसारखं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण तरी देखील हे मिश्रण अजून लाडू वळण्या इतपत घट्टसर झालेलं नाही, त्यामुळे यावरती मी पुन्हा एकदा असं ताट झाकून ठेवणार आहे. आणि पुन्हा आपण याला कधी कधी काय होतं, रवा असा पाकात घातल्यानंतर लगेचच पटकन आळला जातो आणि हे मिश्रण अगदी लाडू वळायला तयार होतं, म्हणजेच अर्ध्या तासात हे मिश्रण तयार होतं. तर कधी कधी हे मिश्रण थोडंसं जास्त वेळ घेतं, 2-2.5 ताससुद्धा हे मिश्रण वळायसाठी लागू शकतं, कारण हे सगळं रव्यावरती अवलंबून असतं. रवा किती पाक शोषून घेतो त्यावरती लाडूचं मिश्रण वळायसाठी येणं अवलंबून असतं. साधारणपणे 2.25 तासानंतर बघा, मी झाकण उघडून बघितल्यानंतर हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं मिश्रण व्हायला हवं, जेणेकरून अगदी हे मिश्रण आपण हातात घेतलं की त्याचा सहज आपण लाडू वळू शकतो, इतकं ते मऊसूत असं झालेलं आहे. ज्या ज्या वेळेस मी अर्ध्या अर्ध्या तासांनी हे मिश्रण उघडून बघितलं त्या त्यावेळेस मी हे मिश्रण पुन्हा एकसारखं करून त्यातल्या गाठी मोडून घेतल्या होत्या. त्यामुळे बघा किती मऊसूत असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. अजिबात गाठी गुठळी अजिबात राहिलेली नाही, कारण खोबऱ्यामुळं काय होतं, कधी कधी गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळं लाडूचं मिश्रण असं मोडून घेणं आणि मऊसूत करणं देखील गरजेचं आहे. ही टीप देखील तुम्ही नक्की लक्षात घ्या. असे मऊसूत मस्त असे हे लाडू तयार होतात आहेत. अशाच पद्धतीने आपण हे सगळे लाडू करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला खास टिप सांगणार आहे, जर तुमचा पाक जर जास्तच सैलसर तुम्हाला वाटला आणि 2-2.5 तास झाल्यानंतर देखील पाक असा लाडू वळण्यासाठी तयार झाला नाही तर काय करायचं, ही मिश्रणाची कढई अगदी एखाद मिनिटासाठी आपण गॅसवरती गरम करायला ठेवायची. पुन्हा हे मिश्रण गॅसवरती असतानाच एकसारखं करून घ्यायचं, पुन्हा खाली घ्यायचं, पुन्हा 1 मिनिट ठेवायचं. असं आपल्याला 2 ते 3 वेळा केल्यानंतर हे मिश्रण आपल्याला असं थोडंसं दाटसर तयार होईल. मग ते मिश्रण झाकून ठेवायचं आणि त्यानंतर लगेचच तुमच्या लक्षात येईल की असं हे मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार होईल. तर ही टीप देखील लक्षात ठेवा. त्याचबरोबर जर मिश्रण लगेचच जर जास्त कोरडं झालं, म्हणजे अर्ध्या तासाच्या आत जर तुमचं मिश्रण एकदम कोरडं झालं तर असं समजून जायचं की आपली पाक करतेवेळी काहीतरी गडबड झालेली आहे आणि आपला पाक थोडासा पुढं गेलेला आहे. तरी पण घाबरायची गरज नाही. तर त्या अशा वेळेस काय करायचं, थोडासा दुधाचा हपका या मिश्रणावरती मारून घ्यायचा आणि थोडंसं ओलसर करत करत हे लाडू आपण छान बांधून घ्यायचे. नसेल तर काय करायचं, हे मिश्रण पुन्हा एकदा थोडंसं मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि अगदी थोड्या दुधामध्ये हे लाडू या मिश्रणाचे बांधून घ्यायचे. फक्त एवढंच होईल की जेव्हा तुम्ही असा पाक कोरडा झाल्यानंतर दुधाचा वापर करून जर तुम्ही हे लाडू वळले तर फक्त हे लाडू 2 ते 3 दिवसच टिकतील आणि आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत, मस्त मऊसूत असे अगदी खुसखुशीत तयार होतात. त्याचबरोबर हे 8 ते 9 दिवस आरामात टिकतात. शिवाय इथं मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते, अगदी मऊसूत असा पाक आतपर्यंत मुरला गेलेला आहे आणि हे लाडू छान मस्त झालेले आहेत, खुसखुशीत आणि तितकेच मऊसूत असे. हे लाडू तुम्ही देखील करून बघा, सगळ्या टिप्स तुम्हाला दिलेल्याच आहेत. शिवाय घेतलेल्या साहित्यामध्ये 1 किलो 200 ग्रॅम इतके लाडू तयार झालेले आहेत आणि या साहित्यामध्ये साधारणपणे 22 ते 23 लाडू तयार झालेले आहेत. आजची जर रेसिपी आणि टिप्स तुम्हाला आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या दिवाळीत या पद्धतीचे रवा नारळ लाडू नक्की करून बघा पाकाच्या टेन्शनशिवाय. धन्यवाद.